सुषमाताई आपल्या सोबत आहेत. ताई, खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये फलटणचा आका कोण असा प्रश्न विचारला जातोय.
फलटणचा आका कोण ते शोधण्यासाठीच न्यायालयीन चौकशी समिती नेमा असं आम्ही म्हणतोय. आम्हाला आका माहीत नाहीये, मी तर इकडची नाहीये. माझा कन्सर्न काय आहे, माझ्या जिल्ह्यातली ऊसतोड कामगाराची एक लेकमाता गेली आहे, मी त्या जिल्ह्यातली आहे. या नात्यानं गेलेलं लेकरू ही माझी लेक आहे, माझी बहीण आहे, तर त्या लेकमातेसाठी लढणं मला क्रमप्राप्त आहे.
पण आता जे काय तुम्ही सगळ्या कैफियत ऐकल्या, वेगवेगळ्या सगळ्या महिला तुमच्याशी बोलत होत्या, कुणाचा तरी दबाव आहे आणि इथे एक आका आहे.
मग तो दबाव शोधला पाहिजे ना. तुम्हाला वाटतंय एका अधिकाऱ्याने तो दबाव शोधला जाईल? मुळात ज्या इथल्या स्थानिकच्या पोलिसांवर जिथे आमचा संशय आहे, तुम्ही जर त्यांच्याच हातात तपास द्याल तर तो निष्पक्ष कसा काय होईल बरं? सो आमची अपेक्षा आहे की इथल्या सगळ्या स्थानिक पोलीस यंत्रणेपासून तो दबाव, तो तपास काढून घ्यावा आणि उच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये लक्ष घालावं.
अगदी शेवटचा प्रश्न, काय मुख्यमंत्र्यांकडनं अपेक्षा आहे? ते इथे आले होते आणि ते बोलले होते, तुम्ही ऐकलेलं असणार आहे. याचा मुख्य सूत्रधार कोण आहे? ते मुख्यमंत्र्यांकडनं काय अपेक्षा आहे, त्याला शोधावं.
नाही, मुख्यमंत्र्यांनी ते बघावं, मुख्यमंत्र्यांनी त्या संबंधाने योग्य ती पावलं उचलावीत, त्याच्यावर आम्ही काय बोलायचं. पण मला एक कळलं नाही की मुख्यमंत्र्यांनी घाईघाईने क्लीन चिट वगैरेचा जो प्रकार केला, तो मुख्यमंत्री ठरवून नाव घेतायत का कुणाचं तरी? मी तर नाव नाही घेतलं, मुख्यमंत्री नाव घेतायत का? मुख्यमंत्र्यांच्या मनात काही आहे का? मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करावं.
संध्याकाळी सभा आहे त्यांची,
चांगली गोष्ट आहे ना, काय आपल्याला काय हरकत आहे? मी निमंत्रण देते त्यांना, या 10:30 वाजता तिथे. आता आपण चाललोय की नाही, खरं तर त्यांनी निमंत्रण दिलं पाहिजे. माझा नंबर सगळ्यांकडे आहे. हा
तुम्ही म्हणता इलाका त्यांचा आहे,
भाऊ, इलाका किसी का भी हो, धमाका हमाराच होता है.
इलाका तुमचा धमाका आमचा, असं थेट आव्हान देत sushma andhare यांनी रणजित निंबाळकर यांचं नाव न घेता खरं तर फलटणमध्ये आपण आलो आहोत आणि स्वतः त्यांनी येऊन या सगळ्या प्रकरणात पीडितेला मदत करावी असं आवाहन केलेलं आहे. मात्र एकंदरीतच त्यांनी जो सवाल उपस्थित केला आहे की एवढे सगळे प्रकरणं गुन्हेगारी स्वरूपाचे घडत आहेत आणि त्यासाठी फलटण पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का, फलटणचा आका कोण हे मुख्यमंत्र्यांनी शोधावं असं देखील अंधारे यांनी आवाहन केलं आहे. न्यूज चंद्रकांत हंचाटेसह गोविंद वाकडे, news18 lokmat, Satara.